नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीचा संपूर्ण गायींचा बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची तारीख आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओढा.
चार महिन्याची पक्की गाभण.
चार महिन्याची पक्की गाभण आहे. तर खाली ठेप्याला वगैरे साडात अंतर चांगली गाय आहे.
चार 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 लिटर दूध.
काय किंमत सांगता ह्याची?
सांगाय चाळीस सांगतोय.
चाळीस हजार सांगताय आणि चार चार लिटर दूध, चार महिन्याची गाभण पस्तीस ला द्यायची.
पस्तीसला पप्पी द्यायची.
कितीला मागते ते आता?
हा, अठ्ठावीस एकोणतीसला मागतोय.
मागतेत कितीला? अठ्ठावीस एकोणतीस. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर बावीस पंच्याऐंशी एकोणनव्वद तेहतीस.
अठ्ठ्याहत्तर बावीस पंच्याऐंशी एकोणनव्वद तेहतीस. गाव कोणता आहे? शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. जाऊ दे बांध. पाहू शकता नोट चालू आहे त्यांची. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. पाहू शकता वेलेली गाय आहे. किती दिवस आले वेली? काल वेली आहे बुधवारी. झार वगैरे पडला सगळा. पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे. काय किंमत सांगता ह्याची? पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायला देऊ सत्तरला.
सत्तरला काय? मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव.
शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव. गाव कोणतं?
रुईसावर.
बर, व्यापार ना आपला? अंगाची साडाची सगळी बोल. चालतं चालतं, ठीक आहे. जाऊ दे वाडा. हो, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो ताजे वेलेले. झार पडला ना
नाही, आता येईल पाट येईल.
पहाटे किती? दोन तास झालं येऊन.
हो,
दोन तास झालं येऊन. खाली काय आहे?
फोन झाला.
खोंड आहे. काय किंमत सांगताय?
साठ सांगतो, होईल कमी जास्त.
साठ. द्यायचं घ्यायचं किती बरं? किती पेले मागच्या आता?
पंधरा सोळा.
पंधरा सोळा. बर, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट. गाव कोणतं आपलं?
वाघुशे.
वाघ. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती गाय आणलेले तुम्ही आज? पाच आणले. किती दिल्या काय?
दोन.
दोन दिले. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो जर्सी ब्रीडच्या ज्यांच्या कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय प्युअर जर्सी नाही पण दुगलमध्ये. काय किंमत सांगता ह्याची?
तिचं ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती पेले मागच्या वेताला?
बावीस लिटर.
बावीस लिटर. आता सहा दात दुसरं वेळ.
सायदा ते आता दुसऱ्यांदा वेळ झाले.
फायनल किती पर्यंत होईल?
सत्तर पर्यंत देऊ.
सत्तर पर्यंत देणार का? मोबाईल नंबर साठ पासष्टला मागत्या, सत्तर पर्यंत द्यायची.
साठ पासष्टला मागतात. हा, हो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव शेहेचाळीस शहात्तर सहासष्ट शहात्तर शहात्तर.
एक्क्याण्णव सेहेचाळीस शहात्तर सहासष्ट शहात्तर. गाव कोणतं आपलं?
मोरगाव.
मोरगावचा आहे. व्यापार ना आपला?
व्यापार.
नाव काय आपलं?
बापू करे.
बापू करे. चालतं, बरं आहे बाजार.
हा, बरं आहे, बरं आहे.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो काय ठेप्याला वगैरे पाहू शकता तुम्ही, लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. चालतं, ठीक.
थोडं बघू.
चालतंय, जाऊ.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठरा पंचेचाळीस पंचेचाळीस.
फायनल किती द्यायची?
फायनल द्यायची पंच्याहत्तर.
चालतंय, ठीक आहे. तर अठरा एकोणीस लिटर दूध पिल्याला म्हणतात वीस लिटर पर्यंत. तर पंच्याहत्तर हजाराला द्यायची. मोबाईल नंबर पण सांगितलेला, नोट चालू आहे त्या ठिकाणी. तर दुसरे काय आपण बघूया. तुमचे काय शेतकऱ्या काय आहे, किती दूध आहे चालूला?
शेतकरी. पंधरा.
पंधरा. काय किंमत सांगता?
पस्तीस हजार.
द्यायचं घ्यायचं काय?
तेहतीस का.
मोबाईल नंबर सांगा बघ. नंबर नाही म्हणतायत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता गाय कसे, गाय खराब आहे. पंधरा लिटर दूध म्हणताय. गाव कोणतं आपलं?
लासूर.
लासूरने. बरं, नाव काय आपलं?
गायकवाड.
गायकवाड. चालतंय, ठीक. तेहतीसला होईल म्हणता काय?
तेहतीस.
सांगा एकवीस.
सांगायला एक वीस. द्यायचं कितीपर्यंत? पाहू शकता ठेप्याला वगैरे. पहिला रो कालवाड. दाताला कसं आहे? होय, फायनल कसं होईल याचं?
फायनल एक लाख.
होय, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव बेचाळीस छत्तीस अठ्ठ्याण्णव.
नव्वद शहाण्णव बेचाळीस छत्तीस अठ्ठ्याण्णव. बर, किती गाय आहेत तुमच्याकडे आता?
सहा गाई.
सहा गाय आहेत. चालतंय, ठीक आहे. तर वैरण पाणी पेंट चालू आहे. लाखाला देव म्हणतायत. तर पाहू शकताय कालवट. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता मित्रांनो ठेप्याला वगैरे गाय कशी आहे ते. तर ह्याची माहिती जाणून घेणार आहोत आपण. गाय खराब आहे परंतु ठेप्याला वगैरे चांगले आहे. काय किंमत सांगता याची?
सांगायला याचे साठ हजार सांगतोय.
साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहार झाल्यावर करू कमी जास्त.
समोर समोर आल्यानंतर होईल कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा आपला.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस चोवीस पंचवीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस चोवीस पंचवीस. गाव कोणता आहे?
सावळ.
सावळ. व्यापार ना आपला?
हो या.
चालतं, ठीक. टाइम किती दिवस आहे याला? कुठं आहे वासरू? तर वासरू त्या झाडाखाली बांधलेला आहे तिकडं, पाहू शकता. मग सांगता यायचं
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बर, कितीपर्यंत द्यायचं फायनल?
तिथं एक पासष्ट करून.
Mobile number
Eight zero five double zero one eight zero double four.
eight zero five double zero one eight zero double four. गाव कोणतं आपलं?
Baramati.
बारामतीचं आहे का? बर.
पाहू शकता मित्रांनो. बाजार फिरवा. शेतकरी आहे, व्यापार आहे तुम्ही? व्यापार आहे. काय किंमत सांगता ह्याची?
नव्वद हजार रुपये.
द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
काय पंचावन्न हजार, साठ हजार?
पंच्याऐंशी हजार.
मोबाईल नंबर सांगा आपला.
हा, सत्त्याण्णव पासष्ट तेरा ब्याण्णव तीस.
मोबाईल नंबर. सत्त्याण्णव पासष्ट तेरा ब्याण्णव तीस. गाव कोणतं आपलं?
सोमेश्वर.
सोमेश्वर. नाव काय आपलं?
नाना सावंत.
नाना सावंत. चाल बांधा. वडा बघ. साडात अंतर वगैरे पाहू शकता ठेप्याला वगैरे. किती वेत आहे हिचं?
आता तिसरं होणार.
काय किंमत सांगता?
किंमत तिला पंच्याऐंशी सांगा.
पंच्याऐंशी. किती दूध पिले?
बारा बारा.
बारा बारा लिटर. बर, अंगाची साडाची गॅरंटी. बर, किती द्यायची फायनल?
देऊ समोर आले होते.
समोर आल्यानंतर कमी होतील. आपलं नाव नंबर सांग.
प्रशांत जगताप.
हा, सोमेश्वर.
सोमेश्वर.
चालतंय, ठीक आहे.
अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी केले.
अठ्ठ्याऐंशी झिरो सात
संतोष काय का?
भोसले त्यांना माहित आहे.
माय हा
संतोष भोसले बावडा.
किती रुपयाला द्यायची?
हा मोबाईल नंबर सांगा डबल.
तिथं इथं घेते का?
अठ्ठ्याऐंशी झिरो सात सत्याऐंशी सत्याऐंशी.
हम्म चालतं, ठीक.
अ, राजूभाई काय सांग.
तर पाहू शकता, नोट चालू आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.